ही लई बारीक झालं ना, चिटकून बसतं.
अगं झालंय की आता ह्यात टाक की तू. छान झाले.
चला कॅमेरेवाले, आता कॅमेरेवाले भारी बोलते ना आमचे, बोला बरं.
छान झाले तीळ बारीक.
बघा आमचे तीळ आणि खसखस बारीक केलेली आहे आमच्या मनीषा ताईंनी.
हा, नाही तर कालच्या वेळी म्हणायचं चला आका कुठे गेली
कधी कधी
काल म्हणल्या आका कुठे गेली तुम्हाला दावते. आका चला मसाला कुठे या. तर आपण ह्याच्यात काय काय टाकलं या? तीळ आणि
तीळ आणि खसखस.
तीळ आणि खसखस.
खसखस. खसखशीचा पुडा दाखवा ना, आपण कुठला टाकलेला, कुठली खसखस वापरतो.
दाखवा उभा.
आमचा
असा भरावा.
तिकडून फाडले का नाही?
कॅमेरेवाला नवीन हाय, समजून घ्या.
हा, समजून घ्या.
समजून घ्या.
हा, कॅमेरेवाल्याला समजून घ्या. तर हे असं बघा केलेलं आहे. आता आता हे सगळं आहे ना तुम्हाला दावतो. हो का, ही मिक्स करायचं. हो का, ही ही आणि आता हे कुठं टाकायचं नानू?
ते एकदम गोळा करायला.
ताई कुठं टाकायचं?
ती काय त्या ह्याच्यात लाईट.
आपली लाईट लावावं. तर ह्यात काय काय टाकलंय सांगा बरं ताई.
त्यात मसाला टाकलाय, सगळं टाकलंय मसाल्याचं, जेवढं जेवढं सामान काय असतंय ना सगळं टाकलंय.
हा
अगं लाईट दुसरी कुठे घेतली तू? म्हणजे कुठे इकडे काय? होय?
हो,
कोणत्या ह्याच्यावर आहे गं?
खोबरं बारीक करून टाकलं.
कोणत्या ह्याच्यावर तू पाहिजे?
लाईट होय, ठीक आहे.
हा, हीच आहे. मी तिकडे गेलती, ती लागलं म्हणजे बटन लागलं.
हा ओके.
लय मस्त दिसत.
तर आता आज अजून 5 वाजलेत आता मैत्रिणींनो, पण आज आहे ना अंधार का दिसतोय तुम्हाला?
आभाळ आले म्हणून.
तर आभाळ आल्यामुळं. तर हे असं एकंदरीत मध्ये हे सगळं टाकलं, बघू शकता. तुम्ही म्हणता की ही कशाला आणलंय कशाला आणलंय, ही 50-50 किलो मसाला दुमलायचं सोपं आहे होय, जीव घायला येतोय की. आता हे लांब आमच्या ताई धावते, नाही तर कसं जातंय डोळ्यात ताईच्या.
ए त्या दिवशी
हो, मला का सकाळीच म्हणत होत्या लय डोळ्यात गेलं.
तर हे ना पहिल्यांदा हे असं घ्यायचं इथं
वर.
हा असं दाखवा लांब. हे असं मिक्स करतं बघा सगळं. होतंय का मिक्स?
हो, सगळं फिरतंय, एक जीव होतोय त्याचा.
एक जीव होतं सगळं हे. तोंडाला सुद्धा माझ्या मसाल्याचा तिखट लागायला.
तिखट आगाय बहुतेक.
हे तू तोंडाला बांधायची इथंच ठेवली ना?
हा? ते आता तोंडाला बांधल्यावर लय आग होईल तोंडाची.
स्कार्फ आहे.
पाण्यात काढून टाकते आता.
तिथं
झालं का एक होतंय अजून?
झालंय.
झालं की.
हो का? खोबरं, खसखस, तीळ, मिरची, सौद्याचं सामान सगळं एकत्र करतोय.
आणि धने.
धने ही सगळं एकत्र करतोय.
खोबरं, धन.
कुटताना जर इकडे तिकडे झालं ना कमी जास्त, तर ह्यात कमी जास्त होत नाही. हे सगळं तुम्हाला सगळ्या वस्तू एका जागेवर मिळतात, ते सगळं सामान. सिमेंटचा माल कसा सिमेंट का लावतो तसं ते का लावतं.
हा, खडी वाळू सिमेंट. खडी वाळू सिमेंट.
<laughs> तसेच ते मशीन आहे ना. Mixer mixer.
हे कुठं आहे हो?
मोठं पण काय?
हे सगळं का लावतो बघा असं. खोबरं अजून काय काय चिटकून बसलंय तिथं ना.
कडनी ना.
अजून ह्यात पण ही होते.
हम्म?
त्यात पण कुटायचंय ना.
मग काय, परत त्यात कुटायचा ते मसाला ना.
काय योजना काढली बाई.
झालं का मिक्स? आता हे मिक्स, आता हे ना बघा मी कसं हे करते, खाली घेते जरा.
गमेला ठेवाय खाली.
अजून थोडासा ना, आता अजून असं का लावतो.
होय, गमेला ठेवायचं खाली.
गमेल्याची नाही काय गरज, तीच थोडस पसरून
लांब करा हा.
थांबा बाजूला सरा नाण्या.
ओके, लय भारी दिसते.
संपलाय का हाय?
हाय.
हाय की.
पडतोय ना अजून यात.
हाय की, अजून एका ठिक्याच आहे बरं.
तिकडं ते पलीकडे वडावं लागेल थोडं, थांबा वडा.
मसाला आहे अजून त्याच्यात बराच.
थोडा राहिलाय, थोडा राहिलाय, थोडा पडू दे.
थांबा.
त्या ताई कसं फिरवायचं.
हा. नाही बा, त्या दिवशी डोळ्यातच गेलं असं, तिथंच बसली बसली होती मी तिथं खाली गमेला घेऊन.
तुम्ही वैद्यानी करत जाव.
निघलं का सगळं? हाय का बघा तुम्ही.
खाली खाली कर. Okay okay.
निघलं का?
हा झाला मसाला.
हा. आपण ह्यानी काढावं लागेल भांडे आता.
चमच्याने.
चमच्याने काढावं लागेल नंतर.
चिटकून बसलाय.
उगाच चिटकलेलं ते.
चिटकलाय.
बरं, ही भरून आधी ते टाकू दे का?
तर हे असं एकंदरीत आम्ही आता खोबरं मिक्स करून घेतलं. आता हे एक जीव झालेलं बँकेत टाकायचं, दुमलायचं त्याला अर्धा अर्धा तास परत ना. आता ह्याला जवळजवळ 1.5 तास घालवायचं अजून. एका 3 वेळा होतो हा दुमलून, 1.5 तास घालवायचं. आणि नंतर ना थोडंसं तेल, एक अर्धा किलो, एवढ्या सगळ्याला ना अर्धा किलो किंवा 1 किलो तेल जातं. आणि मग तुमचा मसाला तुम्हाला घरी खाण्यासाठी येतो. तर सगळीकडे पाऊस चाललाय, आमच्या इकडे बी चाललाय, पण तरी पण आम्ही प्रयत्न करतोय की तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा मसाला मिळावा. आणि पाहिजे असेल तर नक्की मला ऑर्डर करा.
पाऊस असला तरी.
एकदा एकदा घेऊन बघा पावशेर अर्धा किलो, मग आवडला तर परत घ्या. आपल्याला का आपली काय तुम्हाला ही नाही सक्ती नाही की 1च किलो घ्या, 2च किलो घ्या. हा कुठं आहे मामाचे? कवा यायचे आता मामाचे?
फोन कर ना.
ताटं भरायचे चालले ते ती स्वयंपाक करतात बाया, पण तुमच्या ऑर्डरची काळजी.
5 तर वाजले. 5 तर वाजले.
अगं पण त्यांना विचार की आधी काय झालं असू दे.
वाजले पावसात नको जायला,
सांग थंड करायचं.
या म्हणावं घेऊन
नाही, आणायला कोण नाहीये.
राहून दे मग, नको पावसा पाण्याचं जाऊ.
वाटण पाऊस आहे
हॅलो.
हा असू द्या.
वा आबाळाने.
आता आज संध्याकाळी गाणं आहे, पोळ्याचा स्वयंपाक तुम्हाला मी दाखवला, चालला होता ते तुम्ही बघितला.
राहू दे म्हणते मम्मी. ठेवू का?
अजून राहिलेल्या पोळ्या किती केल्या ती बघ, ते पण ही दुमलून द्यायचं होतं ह्यांना, म्हणजे हे बाकीचं काम करतात.
हा,
असू द्या ह्या गोष्टीवरती.
होतंय सगळं.
बाय सगळ्यांना. नंबर घ्या 9657480033, मनिषा मसाले बारामती.